जी
आणि देशाचा प्रवाह कोणत्या दिशेने चाललाय तो सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे हरकत नाही.
जी
चला, प्रवाहाबरोबर राजकारण वाहत जातं ते बरोबर आहे, त्यात काही चुकीचं नाही. पण या परिस्थितीमध्ये, कारण आता तिथे जी जागा तुमची, जिथून तुम्ही निवडून येत होता, तिथे भाजपचा आम-, आमदार आहे, मग तुमचं काय पुढच्या काळामध्ये?
येस. काय कसं आहे, नुसतं आमदार होणं खासदार होणं हे काही उद्देश असू शकत नाही माणसाच्या आयुष्याचा. झालो ना, दोन वेळा आमदार झालो, माझे वडील आठ वेळा आमदार होते, माझे आजोबा दोन वेळा आमदार, चार वेळा खासदार होते.
आणि आजोबा होते आणि खासदार होते.
आमदार होणं खासदार होणं हे काही आयुष्याचं उद्दिष्ट असू शकत नाही. बघा, मी तुम्हाला सांगतो, माझे आजोबा जेव्हा सुरुवातीला मिल कामगार होते, युनियनमध्ये गेले, सायकलवरती यायचे धुळ्याला, सायकलवर परत जायचे. त्यांनी आयुष्याच्या शेवटपर्यंत काम करत राहिले. म्हणजे माझे वडील इथे मंत्री होते, पण माझे आजोबा सायकलवर तिथे गावावरून यायचे आणि लोकांची कामं करायची.
हो हो तरी.
तर ती सेवाची जी वृत्ती आहे ती प्रेरणा माझ्या वडिलांकडे आली, वडिलांकडून माझ्याकडे आली. आता ही सेवा जर मला जर करता येत असेल आणि ती प्रवाहात राहून करता येत असेल तर ते करण्याचा उद्देश आहे. बाकी आमदारकी खासदारकी येत राहतील, ते तर काय त्याच्यापेक्षा कुठे मोठ्या पदावर जाणार आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.